नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे तुझ्या आभाळ नेत्रात. तुझ्या आभाळ नेत्रात बीज अंकुरते माती, जिथे गाळतोस घाम तिथे पिकतात मोती. काळी माती कसताना श्रम होतात भंग, काळी भुई कसताना श्रम होतात भंग. तूच फेडतोस राजा माय धरणीचा पांग, तूच फेडतोस राजा माय धरणीचा पांग. नात जडल उन्हाचं, नात जडल उन्हाचं, गाढ झाले अंतरंग. तुझ्या चिपाड देहाला येतो मातीचा सुगंध, तुझ्या चिपाड देहाला येतो मातीचा सुगंध. काळ्या काळ्या मेघातून कोरी वितळते आभा, काळ्या काळ्या मेघातून कोरी वितळते आभा. तसा तीळ तीळ तुटे तुझ्या काळजाचा गाभा, तसा तीळ तीळ तुटे तुझ्या काळजाचा गाभा. पाणी पावसाच्या देवा लाव धरणीला लळा, पाणी पावसाच्या देवा लाव धरणीला लळा. पीक भारान वाकू दे एका कुणब्याचा मळा, पीक भारान वाकू दे एका कुणब्याचा मळा. धन्यवाद.